पारे पारे पारे। या महाराष्ट्रात चट्टी बनयान गँगने हैदोस घातलेला आहे है। कोणी कॅन्टीन मध्ये जाऊन साध्या नोकऱ्याला मारहाण करतात कोणी सिगरेट पोरत सुटकेस भर पैसे जगाला दाखवतात कोणी चट्टी बनयावर ओम फट म्हणतात आणि म्हणून ही चट्टी बनयान आधीच्या एक दहा वीस वर्षापूर्वी धडोडखोड अशा पद्धतीनं चट्टी बनियान गँग ज्याला म्हटलं जायचं शेतामध्ये वास्त्यावर दरोडे टाकायचे आता शेतामध्ये वास्त्यावर नाही तर या महाराष्ट्रावर दरोडा टाकण्याचं काम ही चट्टी बनियन गँग टाकते टेंडरचे घोटाळे यांच्या बाहेर येतात नोटाच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात आणि म्हणून या चट्टी बनियन गँग ही जी आहे याच्या विरोधात हे महाराष्ट्राला लुटतात महाराष्ट्रावर दरोडा टाकतात पन्नास खोके एकदम ओके यांच्यासाठीच ही घोषणा आहे आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या चड्डी बनियन आणि हिला सपोर्ट करणारे हिला पाठिंबा देणारे याला आशीर्वाद देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील कारण तेही जबाबदार याला जर त्यांनी यांना आवरलं असतं किंवा आवर घालायचा आवर, आवर, आवर प्रयत्न केला ते निश्चित थांबतील परंतु यांचे दररोज मोठे मुट मोठे पराक्रम बाहेर येतात आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही चड्डी बनियन गँग च्या विषयी एक आंदोलन केलेलं आहे बनियान घालून आणि टॉवेल गुंडावून हे आंदोलन आम्ही केलेलं आहे आज महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून राजकारणाची एक परंपरा आणि उच्च अशा प्रकारचा दर्जा राखला जातो आपण जर बघितलं गेल्या काही वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कायद्याची भीती सरकारचा दाद हा राहिलेला नाही सरकार मधले लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने वागायला लागले की ते स्वतःच कायदा हातात घेतात गरीबांना मारहाण करतात आणि एवढं करत असताना भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणे करतात हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे आणि जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारची तीव्र नापसंती या लोकप्रतिनिधीमुळे झाल्यामुळे या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या पायऱ्यावर निदान आम्ही हे आंदोलन केल्यानंतर तरी त्यांच्या मनामध्ये सुबुद्धी यावी निदान संस्कृती आणि सुसंस्कृतपणा यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या झालेल्या सर्व याचा शंभर टक्के जे सरकारची आपल्या असलेल्या सहकार्यांची भीती वाटत नाही मुख्यमंत्री आणि त्यांच्या असलेल्या सहकार्यांची भीती वाटत नाही बेमानपणे काही वक्तृत्व करायचं कशाही पद्धतीने वागायचं सरकार आमच्या बापाच असं समजून वागतात त्याचा निषेध हा करतोय परंतु जनतेला सुद्धा हा प्रकार दिसावा म्हणून आम्ही आंदोलन केले पाहिजे पार्टी पार्टी विथ डिफरन्स अशा पद्धतीनं भाजपाची स्वतःची भूमिका असताना आज पैशाची बॅग एका मंत्र्यांच्या खोलीमध्ये दिसते त्याच्यावर कारवाई होत नाही स्वतः कॉग्निजन घेऊन पोलिसांनी तपासला केला पाहिजे की पैशाची बॅग होती का कपड्याची बॅग होती मला वाटते गृह खात्यानं यामध्ये कारवाई सो सोमोठो केली पाहिजे या मंत्र्यांना बोलवून त्याचा जबाब घेतला पाहिजे जर ते म्हणत असतील कपड्याची बॅग होती तर त्यांना क्लीन चिट द्या की कपड्याची बॅग होती म्हणून पोलीस खात्यानं चौकशी करावी संभ्रम अवस्था जी महाराष्ट्रामध्ये आहे या सगळ्यामध्ये याचा अर्थ या, या सगळ्या गैरकृत्याला सरकार पाठीशी घालते आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आंदोलन केले चार। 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 हमने आज जो महायुति के लोग है सत्ता पे बैठे है भारतीय जनता पार्टी के अलाग है जिस प्रकार गुंडागर्दी महाराष्ट्र तो में कर रहे हैं एक विधायक जो विधायकों के लिए कैंटीन है उसमें जाके एक सामान्य आदमी को मारता है एक मंत्री घर में बैठ के सिगरेट खींचते हुए नोटों की बैग बताता है एक मंत्री चट्टी बनियान डाल के पूजा अर्चा करता है और इसलिए हमने चट्टी बनियान गैंग महाराष्ट्र में दस साल पहले गांव-गांव में दरोड़ा डालती थी चोरिया डाका डालती थी अब यही लोग महाराष्ट्र में डाका डाल रहे हैं महाराष्ट्र को लूट रहे हैं और इसलिए इनके खिलाफ हमने चट्टी बनियान गैंग के खिलाफ आज हमने महाविकास आघाड़ी की ओर से आंदोलन किया उदय थोड़ी देर पहले बोल के गए जल्दी